कसई दोडामार्ग नगरपंचायतच्या मनेरी येथील मुख्य नळ योजने केंद्र व मुख्य नळ योजनेच्या नवीन टाकीच्या कसई दोडामार्ग नगर उपनगराध्यक्ष देवीदास गवस यांच्या हस्ते श्रीपळ वाढून करण्यात आला यावेळी माहितीचे दोडामार्गचे पदाधिकारी उपस्थित होते दोडामार शहरातील वाढती लोकसंख्या व वाढते उद्योगधंदे याचा विचार करता कसई दोडामार्ग नगरपंचायत नळपाणी योजनेच्या पाण्याची दिवसेंदिवस व पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे मागणी केल्यानंतर निधी जलशुद्धीकरण केंद्र व पाणी साठवण टाकीसाठी देण्यात आला आहे मुख्य नळ योजनेच्या जलशुद्ध प्रक्रिया केंद्राला एक कोटी सत्तर लाख आठ हजार दोनशे रुपये तर पाणी साठवण नवीन टाकीच्या बांधकामाला एकोणसाठ लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे रुपये एवढा भरघोस निधी दी आमदार दीपक केसरकर व पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे त्या कामाचे भूमिपूजन गुरुवारी सकाळी अकरा वाजता कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या वतीने करण्यात आले यावेळी नगराध्यक्ष चेतन चव्हाण उपनगराध्यक्ष देवीदास गवस शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस भाजप तालुका अध्यक्ष दीपक गवस नगरसेवक नितीन मणेरीकर रामचंद्र मणेरीकर स्वीकृत नगरसेवक समीर रेडकर रामदास मेश्री राजे निंबळकर अमर राणे सुमित मार्गूस विशांत तळवडेकर नगरपंचायत कर्मचारी आदी उपस्थित होते दुराभाग नगरपंचायतच्या ह्याच भूभुजन सोहळ्या साठी सर्व आज उपस्थित राहिल्यात या नळपाणी योजनेच्या टाकीचं व जलशुद्धीकरण प्रकल्पाचा विभुजन सोहळा पार पडला आहे या जलशुद्धीकरण प्रकल्पा लोकर प्रकल्पा हो। प्रक प्रकल्पासाठी आणि टाकीसाठी बरेच दिवस आपली आपली दीपकभाईंकडे मागणी होती कारण जे खडूळ पाणी आपल्या नगरपंचायतच्या ह्याच्यामध्ये गेल्यावेळी पण विषय झाला होता आणि आम्ही लोकांना आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर तुम्हाला शुद्धीकरण प्रकल्प आम्ही उपलब्ध करून देऊ आणि दीपकभाई च्या मार्फत आपण जे प्रस्ताव केले त्यांच्या सकारात्मक आम्हाला ह्या टोटल नळ पाणी योजनेसाठी शुद्धीकरण प्रकल्प वर्षाण बाडेसाठी निधी आला आणि त्याचा आज भूमीपूजन सोहळा आम्ही पार पडला आहे ह्या डोळामागच्या नगरपंचायतच्या हद्दीत जी वाढ चालू आहे घरांची वाढ चालू आहे हॉटेल बिझनेसमॅन चालू आहेत सर्व जे लोकसंख्येमध्ये पण मोठ्या प्रमाणात वाढ चालू आहे आणि ही डेव्हलपमेंट ह्या डु डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातनं जे पाणी हे सर्वात महत्त्वाचा घटक असतो आणि ह्या पाण्यामुळे बऱ्याचशा काही आपल्या नगरपंचायतीमध्ये तुटी होत्या ह्या जलशुद्धीकरण प्रकल्पाचा या सर्व आमच्या डोळामागच्या जनतेला भरपूर फायदा होणार आहे आणि ह्या उद्देशानं आम्ही जो कार्य केला आणि ह्याचा आता लवकरात माझ्या आम्ही कॉन्ट्रॅक्टरांना पण सांगितलं आहे की एका वर्षाच्या आत हे जलशुद्धीकरण प्रकल्प व टाकीचं बांधकाम पुरं करून द्या जेणेकरून लवकरात लवकर हे जे जलशुद्धीकरण प्रकल्प लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे दोडामाग शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि या दोडामाग शहरासाठी पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली होती आणि ही समस्यामध्ये म मुख्यतः शुद्ध पाणी देण्याची प्रक्रिया होती यासाठी दौलामार्ग नगरपंचायतीने या ठिकाणी मागणी केली होती की या ठिकाणी जलशुद्धी प्रक पर, प्रकल्प व टाकी मोठ्या प्रमाणात निधी द्यावा माननीय त्यावेळेचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर यांनी या ठिकाणी एक कोटी सत्तर लाखाचा निधी देऊन या प्रकल्पाला या ठिकाणी कारवाई केलेली आहे आज त्याचं भूमिपूजन करताना आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना आनंद होतो आहे कारण हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होत लो दोडामार्ग शहरातील लोकांची जी पाण्याची समस्या होती ती समस्या लवकरात लवकर मिटणार आहे दोडामार्ग शहराच्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी कायम क का कटिबद्ध राहू या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे असतील अजित पवार असतील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दोडामार्ग तालुक्याच्या विकास प्रक्रियेमध्ये दोडामार्ग शहराच्या विकास प्रक्रियेमध्ये महायुती म्हणून आम्ही कार्यरत राहू याहीपेक्षा जास्त निधी या नगरपालिकेला देऊन या ठिकाणी विकासात्मक प्रक्रिया आम्ही पार पाडतो